भारतीय जवानाची पाकिस्तानातून सुटका करण्यात आलेली आहे. चुकून पाकिस्तानच्या हद्दीमध्ये गेलेल्या जवानाची अखेर सुटका झाली आहे. बीएसएफचे जवान pk shahu हे भारतामध्ये परतलेले आहेत. वीस दिवसांनंतर भारतीय जवान मायदेशी परतलेला आहे. तर हे जवान जे आहेत बीएसएफचे pk shahu हे चुकून पाकिस्तानच्या हद्दीमध्ये गेलेले होते आणि त्यावेळे पाकिस्तानच्या सैन्यानं त्यांना ताब्यात घेतलेलं होतं आणि अखेर वीस दिवसांनंतर या भारतीय जवानाची पाकिस्तानमधून सुटका झालेली आहे. बीएसएफचे जवान pk shahu हे वीस दिवसांनंतर मायदेशी परतलेत आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी उर्वशी खोना आपल्यासोबत आहेत. उर्वशी, बीएसएफचे जे जवान होते pk shahu हे अवघ्या हे वीस दिवसांनंतर भारतामध्ये परतलेले आहेत, त्यांना पाकिस्तानच्या सैन्यानं ताब्यात घेतलेलं होतं, काय अधिकचे तपशील आहेत?
जवान पूर्णम क- कुमार श- साहू जे आहे त्यांना आज सकाळी साडेदहा वाजता अ, अटारी पोस्टच्या इथे जे आहे परत अ, परत केलं गेलं आहे पाकिस्तानकडून. तर पाकिस्तानकडून भारतात ही एक अ, आपण ब- म्हणाल तर शांतपूर्वक अशी पूर्ण ही कारवाई झाली आहे, जिथे अ, जवान कुमार अ, साहू जे आहेत अ, ते अ, पूर्णम कुमार साहू ते अ, जे आहेत सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून अ, त्या Pakistan रेंजर्समध्ये होते आणि तिथून जे आहे आज सकाळी अटारी पोस्टच्या इथून अ, जे आहे त्यांना इथे अ, आणण्यात आलं आहे. भारतात अ, परतले गेले आहेत ते. एक प्रोसिजर असते, त्या प्रोसिजरला फॉलो करून, प्रोटोकॉल्सला फॉलो करून जे आहे शांतपूर्वक ही अ, पूर्ण अ, जी एक अ, आपण सांगितलं की प्रोसिजर जो आहे तो एकदम शांतपूर्वक झाला आहे आणि अटारी अ, पोस्टच्या इथे सकाळी साडेदहा वाजता झाला आहे. सव्वीस एप्रिलच्या दिवशी जे आहे Pakistan रेंजर्सच्या अ, अ, हद्दीत आपण बघितलेलं की कशा प्रकाराने हे अ, जे जवान आहेत अ, कुमार साहू हे तिथे पोचलेले आणि अखेर चौदा दिवसानंतर अ, आपण बघतोय की ते आता परतलेले आहेत. अ, हे कुठे ना कुठे अ, जे आहे एक आपण बघतो तर अ, हे हा एक परिणाम पण होऊ शकतो, ज्याप्रमाणे भारत आणि पाकिस्तानमध्ये आता जी या अ, त्याच्यामध्ये जी चर्चा सुरू आहे ती म्हणजे शांतपूर्वक राहण्याची, ती म्हणजे सीमेवरचे ज्या आपले आपले ट्रूप्स आहेत ते कमी करण्याची, तर या सगळ्या गोष्टींना घेऊन शस्त्रसंधीची पण, तर या सगळ्या गोष्टींना घेऊन अ, जे आहे हे पुढे फॉलो होत आहे हेही समजून येत आहे. पण आज सकाळी साडेदहा वाजता अ, हे जवान होते जे पाकिस्तानवरून भारतात परतलेले आहे. अटारी पोस्टवर ही पूर्ण प्रोसिजर झाली आहे आणि अ, शांतपूर्वक झाली आहे हे भारताचं म्हणणं आहे. अ, भारताने हेही सांगितलं आहे आणि कन्फर्म करतं भा-, भा-, भारत की कुठेच त्यांच्याकडे, अ, एकही कोणता, अ, जो आहे, अ, पाकिस्तानी सोल्जर म्हणा किंवा कोणती, अ, दुसरं कोण असा पर्सन म्हणा पाकिस्तानचा तो, अ, अ, हद्दीत भारताच्या अडकलेला नाही आहे किंवा तो राहिलेला नाही आहे हेही सांगण्यात आलं आहे. पण आताची खूप मोठी गोष्ट म्हणजे हे की भारत पाकिस्तानच्या तणावामध्ये आणि डी जी एम ओचे टॉक्स जे आज शक्यता आहेत पुढे त्या सगळ्यांच्या मध्ये आपण बघतो की आज एक भारतीय जवान परतलेला आहे, भारतात परतलेला आहे हे समजून येते.
हो हो नक्कीच उर्वशी, आनंदाची बातमी, तुम्ही असेच आपल्यासोबत जोडलेले राहा.
Zee चोवीस तास.